आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
सर्वांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारक कडक जय भीम. जगात 28 बुद्ध झाले, जगात 28 बुद्ध झाले, परंतु 29वे बुद्ध जन्मास आले ते म्हणजेच सिद्धार्थ सिद्धोधन शाक्य, ज्यांनी अरहंत सम्यक संबुद्ध प्राप्त केली अशा या महामानवाला आणि त्यांनाच अनुसरत असणारा धम्म असा प्रज्ञासूर्य क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी बहाल केली, असा या क्रांतिकारी महान युगपुरुषाला क्रांतिकारी अभिवादन करतो. आणि ज्या मातेनं अखंड जीवनभर बाबासाहेबांना संसाराचा त्याग करून संसाराचा गाडा अतिशय प्रामाणिकपणे हाकला, अशी त्यागमूर्ती माता रमाई यांना वंदन करतो. आणि या ठिकाणी माता रमाई जनसेवा संगीत जलसा मंडळ मौजे तेरे सहर्ष सादर करत आहे जलसा.
ज्या बाबासाहेबांनी संघटना निर्माण केली ती संघटना बंधूंनो स्वाभिमानाने टिकवा असं या ठिकाणी गीतातून आम्ही सांगत आहोत. सर्वांचं लक्ष असू द्या.
हल हल. मनी राखा बंधन राखा भीम स्वाभिमान. मनी राखा बंधन राखा भीम स्वाभिमान. मनी राखा बंधन राखा भीम स्वाभिमान. मनी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान.
मणी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान. मणी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान.
भीम संघटना तोडण्यासाठी, भीम संघटना तोडण्यासाठी
किते लपुणी खपुणी बसती, किते लपुणी खपुणी बसती.
तया मारा हो बंधन मारा भीमशक्तीचा बाण. तया मारा हो बंधन मारा भीमशक्तीचा बाण.
मणी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान. मणी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान.
भीमाने त्यांची आशा पुरी, भीमाने त्यांची आशा पुरी.
पूर्ण करूया एकांतरी, पूर्ण करूया एकांतरी.
तयासाठी हो बंधन करूया संघटना बलवान. तयासाठी हो बंधन करूया संघटना बलवान.
मणी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान. मणी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान.
हट्टे मोहिते सांगे सतवारी, हट्टे मोहिते सांगे सतवारी.
एकीची नौका लावा तीरी, एकीची नौका लावा हो तीरी.
तयासाठी हो बंधन मिळूनी मिळू मानाचे साथ. तयासाठी हो बंधन मिळूनी मिळू मानाचे साथ.
मणी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान. मणी राखा हो बंधन राखा भीम स्वाभिमान.
मनी राखाओ बंधनो राखा भीम स्वाभिमान. मनी राखाओ बंधनो राखा भीम स्वाभिमान.
रमाचं लग्न ठरतं आणि रमाचं लग्न भीमराव आंबेडकर यांच्या जेव्हा ठरतं तेव्हा रमाईला वाटतं की आज जर माझे आई बाबा असते तर फार बरं झालं असतं आणि हे दिन पाहण्यासाठी वडील जर असते तर जो जावई आहे तो जावई पाहायला मिळाला असता, असं रमाईचं म्हणणं होतं. या ठिकाणी आम्ही या गीतातून सादर करत आहोत रमाई.
हे रमा तुमची साधी भोळी नवरी झाली, आई बाबा तुमची आठवण आली. रमा तुमची साधी भोळी नवरी झाली, आई बाबा तुमची आठवण आली.
रमा तुमची साधी भोळी नवरी झाली, आई बाबा तुमची आठवण आली. रमा तुमची साधी भोळी नवरी आली, आई बाबा तुमची आठवण आली.
अडाणी आहे तुमची पोर,
तुमची पोर हो तुमची पोर,
शिकलेले आहेत जावई फार.
जावई फार हो जावई फार.
कुंकू त्यांच्या नावाच लावीन भाळी, आई बाबा तुमची आठवण आली. कुंकू त्यांच्या नावाच लावीन भाळी, आई बाबा तुमची आठवण आली.
साधी भोळी नवरी झाली, आई बाबा तुमची आठवण आली. रमा तुमची साधी भोळी नवरी झाली, आई बाबा तुमची आठवण आली.
आई बाबा तुम्ही असताज,
सता आज हो असता हो आज,
पाहिले असते सुख ते माझ,
सुख ते माझ हो सुख ते माझ.
म्हणून नाही हे हसू आज गाळी, आई बाबा तुमची आठवण आली. म्हणून नाही हे हसू आज या गाली, आई बाबा तुमची आठवण आली.
तुमची साधी भोळी नवारी झाली, आई बाबा तुमची आठवण आली. रमा तुमची साधी भोळी नवारी झाली, आई बाबा तुमची आठवण आली.
लेक मी तुमची वनंदत गाव,
वनंते गाव हो वनंते गाव,
राखीन मी सदा तुमचे नाव.
तुमचे हो नाव हो तुमचे हो नाव.
आशीर्वाद हो आज लाडक मुली, आई बाबा तुमची आठवण आली. आशीर्वाद हो आज लाडक मुली, आई बाबा तुमची आठवण आली.
रमा तुमची साधी भोळी नवारी झाली, आई बाबा तुमची आठवण आली.
रामा तुमची साधी भोळी नवरी झाली, आई बाबा तुमची आठवण आली.
आज ज्यांचा नामकरण सोहळा संपन्न होत आहे त्या ठिकाणी आलेल्या मैत्रिणी आहेत आणि म्हणून सुवासिनी सुद्धा आलेल्या होत्या आणि म्हणून साठी त्या बालासाठी अंगाई गीत सादर करत आहोत.
मैत्रिणीनं सुहासनीनं, मैत्रिणीनं सुहासनीनं, या गया तुम्ही साऱ्या या. आज अंगाई गीत गायाला माझ्या बाळाच्या या बारशाला, आज अंगाई गीत गायाला माझ्या बाळाच्या या बारशाला. अंगाई गीत गायाला माझ्या बाळाच्या या बारशाला, आज अंगाई गीत गायाला माझ्या बाळाच्या या बारशाला. नटूनी थटूनी घाला गे साज, उगवला दिस सोन्याचा आज. हळूस हातान प्रेम भरान, हळूस हातान प्रेम भरान, धोके देता बाळाला.
गीत गायला माझ्या बाळाच्या या आज अंगाई गीत गायला माझ्या बाळाच्या या बारशाला.
नाती गोती सारी जमली आज,
नाती गोती सारी जमली आज,
नाती गोती सारी जमली आज,
नाती गोती सारी जमली आज.
कौतुक करतील बाळाच माझ,
कौतुक करतील बाळाचं माझं,
कौतुक करतील बाळाच माझ,
कौतुक करतील बाळाचं माझं.
कोणी आणतील अंगार टोपरे, कोणी आणतील अंगार टोपरे, कोणी आणतील खुळखुळा.
आज अंगाई गीत गायला माझ्या बाळाच्या या बारशाला. आज अंगाई गीत गायला माझ्या बाळाच्या या बारशाला.
पेढे बुंदीने तोंडगोड करा,
पेढे बुंदीने तोंड गोड करा,
पेढे बुंदीने तोंडगोड करा,
पेढे बुंदीने तोंड गोड करा.
हटे मोहिते संदेश धरा,
हाटे मोहिते संदेश धरा,
हटे मोहिते संदेश धरा.
हाटे मोहिते संदेश धरा.
एक किंवा दोन दोनाच्या वर, एक किंवा दोन दोनाच्या वर, कुटुंब नियोजन नेम पाळा.
आज अंगाई गीत गायला माझ्या बाळाच्या या बारशाला. आज अंगाई गीत गायला माझ्या बाळाच्या या बारशाला.
आला मैतरणीनो सुवासनीनो, मैतरणीनो सुवासनीनो, या ग या तुम्ही साऱ्या या. आज अंगाई गीत गायाला माझ्या बाळाच्या या बारशाला, आज अंगाई गीत गायाला माझ्या बाळाच्या या बारशाला, आज अंगाई गीत गायाला माझ्या बाळाच्या या बारशाला. जय भीम.
जय. या ठिकाणी या गीतांसाठी धम्मदान आलेलं आहे, तरी त्यांच्या.